जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक तिसावा पाहणार आहोत. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकातील हा सगळ्यात लोकप्रिय व सर्वांना माहीत असलेला असा प्रसिद्ध श्लोक आहे. या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात की भक्ताला हा दृढ विश्वास असतो की माझा भगवंत हा सर्वश्रेष्ठ आहे, बलिष्ठ आहे, तो नेहमी माझी काळजी घेतो. इतकंच नाही तर या माझ्या भगवत कृपेमुळे माझ्याकडे कुणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही आणि जर का कुणी माझ्याकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत केली तर माझा भगवंत ते सहन करून घेणार नाही. तो तात्काळ धावून येईल आणि माझं रक्षण करेल असा दृढ विश्वास या भक्तांना असतो आणि त्यामुळेच ते निर्भयपणे न घाबरता आपलं जीवन जगत असतात. म्हणूनच समर्थ म्हणतात, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? केवढा हा भक्तांचा अदम्य विश्वास आहे. या अखिल भूमंडळात, या अखिल विश्वामध्ये असा कुणीही नाही की जो या भक्तांकडे वाकड्या नजरेने पाहू शकेल. कारण भक्तांना हा पूर्ण विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की माझा पाठीराखा हा कोण आहे, तर प्रत्यक्ष भगवंत हा माझा पाठीराखा असल्यामुळे मला कुणालाही घाबरण्याची आवश्यकता नाही. तो सतत माझ्याबरोबर आहेच आहे. माझा हा जो स्वामी आहे तो इतका बलवान, इतका सामर्थ्यवान आहे की त्याचं गुण गुणगान तिन्ही लोकामध्ये सतत होत असतं. भूलोक, स्वर्गलोक आणि पाताल लोक, तिन्ही लोकामध्ये वास्तव्य करणारे जे आहेत ते नेहमीच यांच्या भगवंताच्या सामर्थ्याचे आणि बलांची, त्याच्या गुणांची ते चर्चा करत असतात, स्तुती करत असतात. म्हणून समर्थ म्हणतात, जयाची लीळा वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. असा त्रैलोक्याचा स्वामी त्यांचं रक्षण करणारा असताना त्या भक्तांना कुणाची भीती का बरं वाटेल?
मी तर म्हणते भीती हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नसतोच मुळे, कारण त्यांचा स्वामी हा सर्व शक्तिमान आहे आणि अशा स्वामीचा जर वरदहस्त त्यांच्या डोक्यावर असेल तर त्यांना या जगामध्ये कुणाला घाबरण्याचं कारणच उरत नाही. प्रत्येक पावलोपावली भक्ताला भगवंत आपल्याबरोबर आहे हा विश्वास असतो. संत तुकारामांचा एक अभंग प्रसिद्धच आहे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरोनिया. तो माझा भगवंत सतत माझ्याबरोबर राहतो, आपल्या हाताचा आधार देऊन तो मला चालवतो. त्याच्या हाताचा आधार मला मिळाला तर मग मला दुसऱ्यांच्या आधाराची गरजच काय आहे, कारण तो सर्व जगाचा चालक आहे, तोच माझा आधार आहे. म्हणून भक्त म्हणतात की आम्हाला कळी काळाचीही भीती वाटत नाही. संतांच्या चरित्रावरून आपण ह्या गोष्टी अनुभवल्या आहेत की हे संत जे असतात यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटं येत असली तरी ते जराही विचलित न होता आपला पूर्ण भार ते भगवंतावर सोपवून देऊन निश्चिंत राहतात. याकरता आपण भक्त प्रल्हाद याचं उदाहरण घेऊ शकतो की भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी त्याच्या वडिलांनी म्हणजेच हिरण्यकश्यपूने किती प्रयत्न केले. त्याला उकळत्या तेलात टाकले, कडावरून ढकलून दिले, हत्तीच्या पायी दिले, पण भक्त प्रल्हादाची भगवंतावरची निष्ठा जराही ढळली नाही. त्याला पूर्ण विश्वास होता की माझा भगवंत माझं रक्षण करणार आहे आणि त्याला माझी काळजी आहे, तो मला वाचवायला आल्याशिवाय राहणार नाही. आणि खरेच प्रत्येक वेळी त्या भगवंताने त्याचं रक्षण केलं. पण त्यासाठी भगवंतावर भक्ताची दृढ श्रद्धा असली पाहिजे. आपल्यासारख्या सामान्य माणसाचं कसं असतं ना की आपण आपला देह हा प्रपंचाला वाहिलेला असतो आणि त्यामुळे आपण या प्रपंचामध्ये इतके रमून जातो की आपल्याला भगवंताची आठवणच येत नाही. आपण त्याचं स्मरण करत नाही, त्याचं नाम आपल्या मुखाने घेत नाही. पण अपेक्षा मात्र आपण अशी करतो की माझ्यावर जर काही संकट आलं तर भगवंतानी माझं रक्षण करावं. पण असं होत नाही. अशी दांभिक भक्ती भगवंताला आवडत नाही. भक्त कसे असतात, जे भगवंताला आवडेल तेच ते करत असतात. सतत त्यांची आठवण आपल्या हृदयात ठेवत असतात. एक क्षणही ते आपल्या भगवंताला विसरत नाही. प्रत्येक श्वासागणिक ते भगवंताचं नाम घेत असतात आणि म्हणूनच भगवंतही आपल्या अशा भक्तांचं रक्षण करण्याकरता धावून येत असतात.
भक्त आपली सर्व सुख दुःख, चिंता, काळजी, तन मन धन सर्व भगवंताला समर्पित करून निर्धास्तपणे जीवन जगत असतात. सामान्य माणूस मात्र प्रपंचामध्ये इतका रमतो की त्याला भगवंताची आठवणही येत नाही. ती आठवण फक्त केव्हा येते? जेव्हा त्यांच्यावर काही संकट येत तेवढ्यापुरतीच त्यांना आठवण येते. त्यांना सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीची चिंता असते. भविष्यामध्ये काय होईल याची चिंता, आपल्याजवळ जे आहे ते कायमस्वरूपी राहील की नाही याची चि चिंता. कारण ते हे समजत असतात की प्रत्येक कार्य मी करतो, मी करता या भावनेने सामान्य माणूस जगत असतो आणि त्यामुळे स्वतःच्या कर्तेपणाचं ओझं डोक्यावर घेऊन जगत असतो. त्याचा परमेश्वरावर दृढ विश्वास नसतोच मुळे, त्यामुळे तो सतत भयभीत असतो. पण याउलट भक्त हे राम करता या भावनेने जगतात व काही जे घडते ते भगवंताच्या कृपेने घडते, आपल्या प्रारब्धानुसार घडते. त्यामुळे त्यांचा भर हा भगवंतावर असतो आणि अशा भगवंतावर ते आपला सर्व भार वाहून आपण स्वतः निर्धास्तपणे जीवन जगत असतात. भक्तांचं अंतःकरण हे अतिशय निर्मळ, पवित्र आणि शुद्ध असतं. अशा शुद्ध अंतःकरणात भय असूच शकत नाही. भक्तांना हा पूर्ण विश्वास असतो की माझा भगवंत माझी कधीच उपेक्षा करणार नाही. अशा प्रकारे समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्या भक्तांचं रक्षण करण्याचं, मी रक्षण करीन असं त्यांनी वचन आपल्या भक्तांना दिलेलं आहे. म्हणजेच एक प्रकारे भगवंत आपल्या भक्ताशी त्यांचं रक्षण करण्याकरता वचनबद्ध आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.